Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
आगरकर मळा झेडपी कॉलनी येथील घरांमध्ये पावसाचे पाणी घुसले. ड्रेनेजचे काम मंजूर असून ठेकेदार आपल्या कामात हलगर्जीपणा करत असल्याचा नागरिकांचा आरोप. मनपा प्रशासनासह स्थानिक नगरसेवकांचे दुर्लक्ष. आगरकर मळा झेडपी कॉलनी येथील घरांमध्ये पावसाचे पाणी मोठ्या प्रमाणात शिरल्याने नागरिकांचे नुकसान झाले आहे. तर परिसरातील नागरिक ललित गुगळे, दिलीप मुथ्था, बबन गोरे, जैन कांबळे, आव्हाड, दळवी, चिंतामणी यांच्या घरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचले असून या नागरिकांनी अनेक वेळा नगरसेवक आणि मनपा अधिकारी यांच्याकडे तक्रार केलेली आहे, मात्र काहीही झाले नाही. आगरकर मळा झेडपी कॉलनीच्या ड्रेनेज लाईनचे काम मंजूर असून देखील ठेकेदार करत नाही व आपल्या कामांमध्ये हलगर्जीपणा करत असल्याचा आरोप करत येत्या 4 दिवसात काम चालू झाले नाही तर अहमदनगर महानगरपालिकेच्या आयुक्तांच्या दालनात आत्मदहन करण्याचा इशारा ललित गुगळे यांनी दिलाय.
मी ललित कचरदास गुगळे. आम्ही 2 वर्षापासून तक्रार करतो. सगळ्या नगरसेवकांना फोन केले, आयुक्तांना फोन केला, निंबाळकर साहेबांना फोन केला का आमच्या घरामध्ये थोडा बी पाऊस झाला तर गुडघे इतक्याला पाणी होतं, तुम्ही आमची चेंबरची लाईन नीट करून द्या. ते नुसतं आश्वासन देतात, काम कोणचंही होत नाही. ठेकेदारसुद्धा त्याच्याकडं दुर्लक्ष करतो. आम्हाला हे ताबडतोब काम चालू व्हायला पाहिजेत. आज माझं 10 लाख रुपयाचं फर्निचरचं काम चालू आहे, सगळं पाण्यात आहे. ह्याची नुकसान भरपाई कोण देणार? ठेकेदाराकडून आम्हाला वसूल करून देण्यात यावा. कवर आम्ही सहन करायचं? आम्ही टॅक्स भरतो, आम्ही काय मूर्ख आहे का? आमचं नुकसान होतंय. आम्ही तक्रार करू करू वैतागलो. यांचं कोणाचंही ध्यान नाही आहे, कोणाला काही घेणं नाही आहे.
दिवसाड पाणी येतं, दिवसाड कचरा गाडी येते.
मागणी जर पूर्ण नाही झाली तर काय पुढची भूमिका?
मागणी जर पूर्ण नाही झाली तर मी आयुक्ताच्या दारामध्ये आत्मदहन करीन.
स्थानिक नगरसेवकांकडे केली का या संदर्भात तक्रार?
दिवसाड पाणी येतं, दिवसाड कचऱ्याची गाडी येते, सगळं दिवसाड आहे.
सगळ्या नगरसेवकांकडे आम्ही तक्रार केलेली आहे. जर आमचा हे प्रश्न जर सॉल्व्ह नाही झाला 4 दिवसात तर मी आयुक्तांच्या दालनामध्ये आत्मदहन केल्याशिवाय मला पर्याय राहिलेला नाही.
उज्ज्वला ललित गुगळे, झेडपी कॉलनी, आगरकर मळा. आम्हाला एवढं प्रॉब्लेम आहे, ड्रेनेज लाईन एक पाऊस झाला तरी घरात पाणी येतं, ड्रेनेज लाईन पूर्ण भरलेली असते. माझं अक्षरशः 10,000चं फर्निचर ओलं झालंय, किचनमधनं पाणी येतंय, टॉयलेटमधनं येतंय, बाहेरचं सगळं घरात पाणी येतंय.
आता मागणी काय आहे तुमची?
मागणी आहे इथली ड्रेनेज लाईन व्यवस्थित करून देणे.
4 दिवसात, 4 दिवसात.
4 दिवसात नाही, आज अक्षरशः माझं सगळं घर अक्षरशः फर्निचर पाण्यात आहे.
तर स्थानिक नगरसेवक वगैरे त्यांना काही संपर्क वगैरे साधा का तुम्ही?
त्याशी संपर्क साधून झाला, सगळ्यांना सांगितले, मी फोन करून सगळ्यांना तक्रार केली आहे. फक्त सांगतायत गाडी येईल, पाणी काढून नेईल किंवा लोक येतील साफ करून जातील, याच्या व्यतिरिक्त काही होत नाही.
सुरुवात करा.
ड्रेनेज चालू नाही आमची.
नीट. मध्येच बंद पडते ते ड्रेनेज, म्हणजे साफच नाही येते.
आज मुसळधार पाऊस झाला, कोणत्या समस्यांना तुम्हाला सामोरं जावं लागलं?
तेच पाणी साचलेलं आहे आमच्याकडे नाही आहे म्हणा, आमचं तिकडे आहे, पण इकडे पाणी साचलेलं आहे सगळीकडे. आमच्या समोरच्या बंगल्यामध्ये सगळे पाणी पाणी झालेलं आहे.
महापालिका प्रशासन असन, स्थानिक नगरसेवक असन, यांच्याकडे मागणी केली की या प्रश्नासंदर्भात?
पहिली केली होती, आत्ताच काय केलेलं नाही यांनी लोकांनी केलेली आता.
आता काय मागणी आहे तुमची?
आमच्या काय ड्रेनेज लाईन पद्धतशीर करून देणे, ही ड्रेनेज लाईनच बरोबर नाही आमची.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.